नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज बघूया गणिताचा पुढचा घटक बेरीज आणि वजाबाकी शाब्दिक मिश्र उदाहरणे. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघितलं? बेरजेवरची शाब्दिक उदाहरणे, त्याच्यानंतर वजाबाकीवरची शाब्दिक उदाहरणे आणि आता ह्या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहेत, दोघांना कंबाईन करणार आहेत, म्हणजे एकत्रित, ज्याच्यात बेरीज पण असणार त्या उदाहरणांमध्ये आणि वजाबाकी पण असणार आहे. आता ह्या व्हिडिओमध्ये मी फक्त 5 प्रश्न घेणार आहे आणि ते 5 प्रश्न जर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला ना तर तुमच्या पुस्तकातलेच जे प्रश्न आहेत ना त्याचा पॅटर्न हा सेमच आहे, फक्त मी काय केले अंक बदलले. जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला तर तुम्हाला ती जी बुकमधली उदाहरणं आहेत ना ती आरामात सोडवता येतील. ठीक आहे, आता सर्वात पहिला प्रश्न बघूया. राजेशकडे 1250 रुपये होते, त्याच्या आईने त्याला 350 रुपये दिले. आता हे जे त्याच्याकडे पूर्ण पैसे जमा झाले ना, त्या पैशातून त्याने 1225चा शर्ट खरेदी केला, तर त्याच्याकडे किती रक्कम उरली? आता आधी तर आपण राजेशकडे किती पैसे जमा झालेत हे शोधूया, नंतर त्याचे खर्च किती केला ते काढूया आणि मग त्याच्या दोघांची वजाबाकी करून काय शोधूया किती रक्कम उरली. सर्वप्रथम राजेशकडे किती होते? 1250. आता मागच्या व्हिडिओत सांगितलंय 1250 कसे लिहिते, 1250. ठीक आहे, त्याच्याकडे होते. त्यात त्याच्या आईने त्याला अजून किती दिले? 350 रुपये, मग 350 हे. मग आता त्याच्याकडे टोटल किती जमा झाले बघा, 0 हे 10 वर एक झाला 6 आणि त्याच्याकडे आता किती रुपये आहेत? 1600 रुपये आहेत राजेशकडे. ठीक आहे, आता त्यांनी काय केलं, ह्या 1600 रुपयामधून त्याने 1325चा शर्ट खरेदी केला. त्याच्याकडे किती होते? 1600. त्यातून त्यांनी काय केलं, 1325, 1325 कसं आहे, 1325 एवढ्या रुपयाचा त्यांनी शर्ट खरेदी केला. आता पूर्ण रकमेतून शर्टची किंमत वजा केली ना तर आपल्याला किती रक्कम उरेल ह्याचं उत्तर मिळेल. म्हणून आता शून्यातून 5 जातात का? नाही. वर शून्य वरती घेतला आणि शेजारच्या शून्याकडून त्यांनी एक मागितला. आधी शून्य लिहून घेते, शून्य लिहिला, शेजारच्या शून्याकडे त्यांनी एक मागितला. आता त्या शून्याकडे आहे का द्यायला एक? नाही, तर तो पण शून्यवरती लिहायचा आणि त्या शेजारच्या 6कडून तो एक घेणार. आता यांनी घेतला एक, 6कडे राहिले 5. आता ह्या 10 मधला एक शेजारच्या याच्याकडे देणार, म्हणजे याच्याकडे राहिले 9, हा ह्याला दिला. आता 10तून 5 गेले 5 राहिले, 9तून 2 गेले 7 राहिले, 5तून 3 गेले 2 राहिले, 1तून 1 गेले 0 राहिले. म्हणजे आता राजेशकडे किती शिल्लक आहेत? 275 रुपये. किंवा ऑप्शनमध्ये एक संख्या दिली असेल तर ठीक, नाहीतर हिलाच आपण काय म्हणू शकतो, 275 रुपये. 300 रुपयांना 25 रुपये कमी आहे म्हणून 275 रुपये.
दुसरा प्रश्न आहे, एका शाळेत दिवाळीची सुट्टी संपल्यानंतरच्या पहिल्या दिवशी 467 मुलांपैकी 358 मुले उपस्थित होती व 356 मुलींपैकी 257 मुली उपस्थित होत्या, तर किती विद्यार्थी गैरहजर होते? ठीक आहे. आता ते ह्यात काय दिले आपल्याला, मुलांची संख्या दिली आहे, त्यातले हजर किती ते, त्यानंतर मुलींची संख्या दिली, त्यातले हजर किती ते दिलेले आहे. मला काय काढायचं, एकूण गैरहजर विद्यार्थी काढायचे ना. आधी तर मी काय करते, एकूण विद्यार्थी किती, मुलं प्लस मुली ते काढूया. मुलं किती आहेत एकूण 467, मुली किती आहेत एकूण 356. ह्या दोघांची बेरीज करूया. वर एक हात चालेल, वर एक हात चालेल. एकूण विद्यार्थी किती आहेत मग 823. ठीक आहे. आता हे झाले एकूण विद्यार्थी. आता मी काढते की किती विद्यार्थी उपस्थित म्हणजे हजर होते. एकूण उपस्थित विद्यार्थी मुलांपैकी किती, 358 उपस्थित होते. त्यानंतर मुलींपैकी 356 पैकी 257 मुली उपस्थित होत्या. म्हणजे बघा यांची बेरीज करूया. 7 14 15, वर एक हात चाला 11, वर एक हात चाला 6. एकूण उपस्थित विद्यार्थी किती होते 615. आता मला काय काढायचंय, गैरहजर विद्यार्थी ना, तर कसं काढणार, एकूण हजर विद्यार्थी वजा एकूण उपस्थित विद्यार्थी, म्हणजे बरोबर आपल्याला गैरहजर विद्यार्थी मिळते. 823 मधून मी 615 वजा करते, म्हणजे बघा ते इकडं मी तुम्हाला वजाबाकी करून सांगते. 8 2 3 वजा 615, 13तून 3 मधून 5 जातात का नाही, मग 3 वरती घेतला 1, 2 कडून 1 मागितला, बॉरो घेतला, 13तून 5 गेले 8 राहिले, एकातून 1 गेले 0 राहिले, 8तून 6 गेले 2 राहिले, 208. म्हणजे एकूण किती विद्यार्थी गैरहजर होते 208. प्रश्न आहे, एका रस्त्याच्या दुतर्फा लावलेल्या, दुतर्फा म्हणजे दोन्ही साईडने, त्या रस्त्याच्या दोन्ही साईडनी लावलेल्या 45,248 झाडांपैकी 14,206 झाडे सागाची, 8,166 झाडे वडाची व उरलेली झाडे कडुलिंबाची आहेत, तर कडुलिंबाची झाडे किती आहेत? आता एकूण झाडे किती, एकूण झाडे कशा कशाची आहेत, सागाची अधिक वडाची अधिक कडुलिंबाची. ठीक आहे. आता एकूण झाडे किती सांगितलेत मी, 45,248, त्यात सागाची किती 14,206 अधिक वडाची किती आहेत 8,166 आणि कडुलिंबाची झाडे आपल्याला शोधायची आहेत, मी त्याला x मानते. ठीक आहे. आता आधी हे दोघांची बेरीज करून घेऊया. 6 6 12, 7 1 3, 8 आणि 4 12 आणि हे येथे 22,372 झालं अधिक एक्स. ह्या दोघांची बेरीज केली मी. त्यानंतर हे आहे तसंच लिहिणार. आता मला काय शोधायचं आहे? कडुलिंबाचे झाडे ना एकूण एक म्हणजे एक्स. आता मला ह्या साईडनी फक्त एक्स पाहिजे. मग हा आहे ना 22,372, ह्याच्यात कशात आहे? बेरजेत. तो जेव्हा बरोबर चिन्हाच्या दुसऱ्या साईडनी जातो ना तर त्याचे चिन्ह बदलतं. म्हणजे 45,248 तसेच राहणार माझे. त्यात हे बेरजेतून इकडे वजाबाकीत येणार 22,372, एक्स आहे तिथेच आहे. मग आता ह्या दोघांची वजाबाकी बघूया. ह्या दोघांची वजाबाकी येते 22,876 म्हणजे एक्स. मग आता एक्स कशाला मानले आपण? कडुलिंबाच्या झाडांना. म्हणजेच कडुलिंबाची झाडे किती आहेत? 22,876. मी मागे पण सांगितलं होतं, ज्यावेळी आपल्याला एखादी संख्या एका डावीकडून उजवीकडे किंवा उजवीकडून डावीकडे करायची ना ह्या बरोबर चिन्हाच्या, त्यावेळी त्याचं चिन्ह बदलतं. इथे 22,372 कसे ते बेरजे ते इकडं बरोबर चिन्हाच्या इकडे आले म्हणून त्याचं चिन्ह बदललं, ते आलं वजाबाकी. ठीक आहे, हे आलं आपलं उत्तर. आता चौथा प्रश्न आहे, सोनगाव, वडगाव व शिरगाव या तीन गावातील महिला बचत गटांनी पुढील प्रमाणे ठेवी जमा केल्या. सोनगावनी किती केले? 16,200, वडगावनी केले 4,200 आणि शिरगावनी जमा केले 6,800. तर वडगाव आणि शिरगाव या गावातील जमा ठेवींपेक्षा सोनगावमधील ठेवी कितीने जास्त आहे? आता मला काय करायचं आहे, वडगाव आणि शिरगाव आहे ना ह्यांची एकत्रित ठेव बघूया. वडगाव शिरगावची एकत्रित ठेवी. आता वडगावचे किती आहेत? 4,200 आणि शिरगावचे किती आहेत? 6,800. ह्यांची बेरीज करून घेते. 0 0 10 आणि 11, हे टोटल किती झाले? 11,000 रुपये ह्या दोन गावचे. आता मला काय विचारलंय, ह्या दोघांच्या एकत्रित ठेवींपेक्षा सोनगाव मधील ठेवी कितीने जास्त आहेत? ज्यावेळेस आपण कमी जास्त बघायचं असतो ना, म्हणजे आपल्याला फरक काढायचा असतो. फरक म्हणजेच काय? वजाबाकी. आता सोनगावच्या ठेवी जास्त त्यांनी सांगितलेलं दिसतंय पण आपल्याला, ते किती आहेत? 16,200. त्याच्यातून मी काय करणार, ह्यांची एकत्रित ठेव 11,000 वजा करते. मग किती उत्तर येते बघूया. 0 0 2 5, एकातून एक गेले 0 राहिले. म्हणजे वडगाव शिरगाव गावातील जमा ठेवींपेक्षा सोनगाव मधील ठेवी 5,200 ने जास्त आहे. प्रश्न आहे हा जरासा अवघड आहे, त्याच्यामुळे थोडंसं लक्षपूर्वक बघितलं तर तुम्हाला समजून जाईल. बघा, अ गावची लोकसंख्या ब गावच्या लोकसंख्येपेक्षा 14,000 ने कमी आहे. ठीक आहे. आणि क गावची लोकसंख्या ब गावापेक्षा 7,264 ने जास्त आहे.
क गावची लोकसंख्या 76,280 असल्यास अ आणि ब गावची लोकसंख्या अनुक्रमे किती? तर थोडासा अवघड वाटतोय प्रश्न, पण सोपा, सोडवायला सोपं. इथे आपल्याला समीकरणं वापरायची, ती कशी ती बघूया. आधी तर त्यांनी काय दिलंय, क गावची लोकसंख्या, तर मी सरळ क लिहिलं फक्त. किती दिली आहे? 76,280. आता हे जे वाक्य आहेत ना त्याच्यावरचे, त्यांचे एक एक वाक्याचे एक एक समीकरण बनवूया. सर्वप्रथम अ गावची लोकसंख्या ब गावच्या लोकसंख्येपेक्षा 14,000ने कमी आहे. म्हणजे आता अ गाव बनवूया. मी डायरेक्ट फक्त अ ब क असंच लिहिते. अ गावची लोकसंख्या कशी आहे? ब गावच्या लोकसंख्येपेक्षा 14,000ने कमी, कमी आहे म्हणून मी वजाचं चिन्ह दिलं. हे आहे माझं पहिलं समीकरण. ठीक आहे. आता दुसरं काय आहे? क गावची लोकसंख्या ब गावपेक्षा 7,264ने जास्त आहे. आता मी लिहिते क, क ची लोकसंख्या कशी आहे? ब पेक्षा 7,264ने जास्त आहे. जास्त आहे म्हणून मी बेरजेचं चिन्ह दिलं. हे माझं झालं दुसरं समीकरण, पहिलं दुसरं. आता काय करूया, मला काय माहिती क ची व्हॅल्यू, क ची किंमत मला उदाहरणातच दिली ना, ती मी ह्या समीकरणात टाकते. मग आता काय करूया, क म्हणजे आता मी हे इथपर्यंत समजलं तुम्हाला. आता काय करूया, समीकरण 2 मध्ये क ची किंमत घालू. किती आहे? 76,280 बरोबर किती? ब अधिक 7,264. आता मागील सर्व उदाहरणात आपण काय बोललोय की मला आता इथे ब ची किंमत काढायची ना, मला ह्या साईडने उजव्या साईडने फक्त मला ब पाहिजे. मग हा 7,264 मी इकडे घेते उदाहरणाच्या समीकरणाच्या उजव्या डाव्या हाताने. आता ह्याचं सिम्बॉल काय आहे, ह्याचं काय आहे, बेरजेचं सिम्बॉल. इकडे आल्यावर कसं जाणार, वजाबाकीमध्ये. म्हणजे 76,280 वजा 7,264 बरोबर ब. म्हणजे आता मला ब ची किंमत मिळणार. आता जर आपण ह्याची वजाबाकी केली ना तर मला मिळते 69,016. ही झाली ब ची किंमत. समजलं? आता मला ब सापडलाय. ठीक आहे, तुम्ही हे लिहून घ्या लागलं तर. आता मी ब ची किंमत काय करते, ब सापडला, आता ही ब ची किंमत मी ह्या समीकरणात टाकते. अ बरोबर ब ची किंमत किती आली आपली, 69,016 वजा 14,000. यांची जर वजाबाकी केली ना मला मिळत आहे 55,016. ठीक आहे, म्हणजे या दोघांची वजाबाकी करून मला हे उत्तर मिळालं. आता मग तुम्ही अ आणि ब ची किंमत जे ऑप्शन मध्ये दिली ना ती लिहू शकता. अ ची काय आली आपली 55,016 आणि ब ची काय आली मागच्या उदाहरणामध्ये 69,016. ठीक आहे, अशा टाईपची उदाहरणे आले ना तर दिलेलं काय आहे ते आधी मांडून घ्यायचं. त्याच्यानंतर प्रत्येक जे वाक्य आहे ना त्याची समीकरणं बनवून घ्यायची, म्हणजे आणि ज्या किमती दिलेल्या आहेत त्या त्याच्यात टाकायच्या आणि सोडवायचं. बरोबर तुम्हाला सर्व किमती मिळतील. इथं आपल्याला अ ब ची कशी मिळाली तशी तुम्हाला मिळून जाईल. आजचा व्हिडिओ इथंच संपतोय. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, कंमेंट् करा आणि माझ्या चॅनलला subscribe करा. आणि जर कुठला टॉपिक समजला नाही किंवा तुम्हाला दुसऱ्या कुठल्या तरी टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे असेल तर प्लीज कंमेंट् करा. Thank you.